नातेवाईकांनी बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली मग इथं पैसे काय कसेचे सगळे कसे बोलत चालणार काय कारण तुम्हाला तुम्हाला कोण पार्टी राहतील सीएसचं काय तुमचं प्रकार काय कसे माझं सीएस कुठे गेले तर खरंतर उत्तर द्या मला तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टर दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टर दाखवा मोमेंटला काय दिले तुमचं दाखवा मोमेंटला मी बोलले मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतमेंट रेस्ट्रे दाखवा तुम्ही अरे तुम्ही आज किती दिवस झाला ते तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो आपीच्या पुढे सीसीटीव्ही आहे आहे का नाही तुमच्या ज्या सीसीटीव्ही कधी इन झाली ते कधी आउट झाले दापवत कधी आले होते दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने घेत नाही तो दवाखाना सांभाळतो कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाद्यावर कसाला सोबत आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार की ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी करते का करते मला माहित तुम्हाला मेसेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा